नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या YouTube चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पपई पिकातील व्हायरस आणि फळ सेटिंग संदर्भामध्ये आपण काय उपाययोजना करू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ घेत असताना आपण आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं प्रथमतः पूर्ण नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष सखाराम पोपले, चास नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
राहणार, तालुका जिल्हा? तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पुणे.
आपला हा पपईचा किती दिवसाचा प्लॉट आहे?
4 महिन्याचा प्लॉट.
4 महिन्याचा प्लॉट आहे. सेटिंग व्हायला लागलाय. Doctor Kisanकडे कधी रजिस्टर केला प्लॉट?
आपण हे 2 महिन्यापूर्वी केला होता.
2 महिन्यापूर्वी केला. काय वाटलं तुम्हाला 2 महिन्यात वेळापत्रक आलं?
आणि वेळापत्रक आलं, फवारणीचं आलं, खताचं शेड्यूल आलं, त्याप्रमाणे आपण ट्रीटमेंट करतोय.
बरोबर. काय वाटलं ट्रीटमेंट केल्याने, काय फरक जाणवतो का?
अजून हो, फरक आहे. अजून काय अडचण नाही प्लॉटला काहीच.
बरोबर
सेटिंग वगैरे एकदम व्यवस्थित चालू आहे.
बरोबर.
झाडं चांगली आहे आणि खर्च पण त्यांच्या हिशोबाने चालू आहे.
ओके, बरं. खर्च कमी येतोय का वाढतोय काय?
आता आपण पहिल्यांदाच पपई पीक केलेलं आहे, एवढा काय आपल्याला त्याचा पहिला अनुभव नव्हता, पण आता Doctor Kisanकडे असल्यामुळे प्लॉटला काय अडचण नाही.
अच्छा, बरोबर. अडचण नाही, महत्वाची गोष्ट अडचण नाहीये.
हम्म. हम्म.
मित्रांनो, या ठिकाणी आपण सब्जेक्ट घेतलेला आहे किंवा व्हिडिओचा विषय तुम्ही लक्षात घ्या. पपई पिकामधील व्हायरस आणि सेटिंग दोन गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. बऱ्याचशा वेळा ज्यावेळेस सेटिंगला सुरुवात होती किंवा एक साधारणतः 5 ते 6 फुटाची हाईट आपल्याला झाडाची मिळते 2.5-3 महिन्यानंतर, त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी मोजाक असेल, व्हायरस असेल, वरती पानं गोळा होतात, पिवळे पडतात आणि त्यामुळं आपलं सेटिंग थांबलं जातं आणि फळ त्या ठिकाणी चांगलं पोचलं जात नाही. अशा वेळेस आपण फवारणी आणि अन्नद्रव्याचं व्यवस्थापन काय केलं पाहिजे? अशा पद्धतीने ज्या वेळेस फुलं लागायला सुरुवात होते, सेटिंग सुरुवात होतं, अशा वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून आपण फॉस्फरस त्या ठिकाणी दिला पाहिजे. 0-60-20 या खताची मात्रा आपल्याला घ्यायची आहे 5 किलो आणि त्याच्यासोबत जी ह्या कंडिशनला जेव्हा फुलं यायला सुरुवात होते अशा वेळेस एकरी 1 लिटर हॅपी न्यूज आणि 5 किलो 0-60-20 या खताची मात्रा दिल्यानंतर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून व्हायरस किंवा त्या ठिकाणी सकिंग पेस्टचा अटॅक होऊ नये, झाड प्रतिकार क्षमता झाडाची चांगली राहावी, त्यासाठी आपण लॅरिऑक्स 250 मिली, ग्रीन कव्हर 500 मिली आणि जम्प 40 ग्रॅम अशी एक फवारणी घेऊन दुसरा जे अन्नद्रव्य व्यवस्थापनचा डोस आहे त्यामध्ये आपल्याला फळ यायला सुरुवात झाली, फळ सेटिंग होतंय, अशा पद्धतीने फळ सेटिंग झाल्यानंतर जो हॅपी न्यूजचा डोस दिला त्यानंतर 10 ते 12 दिवसांनी आपल्याला पुढचा डोस द्यायचा आहे. फळाचं त्या ठिकाणी फुलाचं फळात रूपांतर होतंय, फळ पोचलं पाहिजे, वजनदार फळ झालं पाहिजे, आतमध्ये चांगला गर भरला पाहिजे, त्यासाठी 10-12 दिवसांनी पुढचं ऍप्लिकेशन द्यायचं. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 5 किलो फिनोलेक्सचं 15-30-15 या खताची मात्रा देऊन घेतल्यानंतर फवारणीच्या माध्यमातून वरतून तुम्हाला त्या ठिकाणी प्लॅटिनम 500 मिली, 13-40-13 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत अँट्राकॉल बुरशीनाशक हे 400 ग्रॅम आपल्याला अशी फवारणी करायची. पपई पिकामध्ये सातत्याने फवारण्या करायची गरज नाही. अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणी कमीत कमी 8 ते 10 दिवसाचा डिस्टन्स त्यामध्ये राहिला पाहिजे. आणि शेवटी ज्या वेळेस फळ पिकायला सुरुवात होते 6-7 महिने म्हणजे साधारणतः 5.5-6 महिन्याला हार्वेस्टिंगला फळ येतं. अशा वेळेस आपल्याला शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पोटॅशियम सोनाईट एक 2-3 डोस एकरी 5-5 किलोचे 6-6 7-7 दिवसाच्या अंतराने देऊन घ्यायचे. आणि फवारणीच्या माध्यमातून शुगर स्टार 500 मिली, पोटॅशियम सोनाईट 200 लिटरला 1 किलो, शुगर स्टार 500 मिली अशा एक साधारणतः 5-5 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या जर आपण घेतल्या तर चांगल्यापैकी रंग येतो व्यवस्थित, आतमध्ये देखील चांगली शुगर त्यामध्ये येते. गोड त्या ठिकाणी शुगर वाढल्यानंतर आपलं वजन वाढतं. पपई पिकामध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला, भरघोस उत्पादन घ्यायचंय, व्हायरस येऊ द्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना सुरुवातीपासून वाढीच्या काळामध्ये कसं त्या ठिकाणी मी ज्या पद्धतीने सांगितलं की ज्यावेळेस फुलं यायला सुरुवात होते, त्यावेळेस एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 060 20, त्याच्यासोबत तुम्ही बोरान एक सूक्ष्म अन्नद्रव्य 500 ग्राम घेऊ शकतात. त्याचप्रमाणे तिथून पुढे तुम्हाला 15 ते म्हणजे 10 ते 12 दिवसाने 4 स्ट्रोक आणि 15-30-15 ही ग्रेड द्यायची. फळ मोठं व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस तुम्हाला 0-0-50 द्यायचंय. त्याच्यानंतर शेवटचा जो 1 महिना आहे त्या 1 महिन्यामध्ये पोटॅशियम सोनाईट 2 ते 3 वेळा आपल्याला द्यायचंय. परत एकदा पोकळे साहेब तुमच्याकडे येतो, Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतलं तुम्ही, पपई पिकामध्ये 2 महिन्यापासून फवारणी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन वापरताय, सेटिंग चांगलं व्हायला लागलंय, कुठेही व्हायरसचा प्रकार दिसत नाही, मर रोग दिसत नाही. तर एकंदरीत इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
Doctor Kisanचं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे जर आपण काम केलं तर मला वाटत नाही आपल्याकडं अडचण येईल.
बरोबर.
त्याच्यामुळं आपल्याला पूर्ण माहिती नसते, त्यांच्याकडे एक्सपर्ट लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला फायदा होतो.
नक्कीच मित्रांनो, पुणे जिल्ह्यातून आजचा हा व्हिडिओ आंबेगाव या गावातून पपईचा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. पपईचे खूप कमी व्हिडिओ आहेत, परंतु आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. सेटिंगच्या दरम्यान अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणी आणि व्हायरस येऊ नये म्हणून वेगळ्या फवारण्या न करता प्रतिकार क्षमता झाडाची कशी वाढवत ठेवली पाहिजे त्याकडे जर आपण लक्ष दिलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये कसं केलं पाहिजे ते देखील सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.